तुहा माधव वरवा, माधव वरवा तुहा माधव वरवा.
तुहा vitthal बरवा, तुहा माधव बरवा, माधव वरवा, तुहा माधव बरवा.
राम कृष्ण
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरी.
हरी तुम्ही संत
माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय,
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत.
काय मे पतित कीर्तिवान,
पाय मी पतित कीर्तिवान, पाय मी पतित कीर्तिवान.
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत.
काय मी पतित कीर्तिवान,
पाय मी पतित कीर्तिवान,
काय मी पतित कीर्तिवान. अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन जड जीव,
उद्धराया जन जड जीव, उद्धराय जन
जड जीव. अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन जड जीव.
उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया सुख भक्ती भाव धर्म
वाढावया सुख भक्ती भाव.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म.
वाढावया सुख भक्ती भाव
कुळाचार नाम विठोबा.
कुळाचार नाम विठोबाचे कुळाचार नाम विठोबाचे
गुळाचार नाम विठोबाचे, गुळाचार नाम विठोबाचे.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म.
वाढावया सुख भक्ती भाव
वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया सुख भक्ती भाव धर्म.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म.
वाढावया सुख भक्ती भाव
कुळाचार नाम विठोबा.
कुळा नाम विठोबाचे कुळाचार नाम विठोबाचे
गुळाचार नाम विठोबाचे, गुळाचार नाम विठोबाचे.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन जड जीव.
उद्धराया जना जड
उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव.
जीव तुका म्हणे
कामने गुण चंदनाचे अंगी,
तुका मने गुण चंदनाचे अंगे
कामने
म्हणे गुण चंदनाचे अंगे.
तुका मने गुण चंदनाचे अंगे
कामने गुण चंदनाचे अंगी.
तैसे तुम्ही जगे संत जन.
तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन.
तुम्ही जगे संत जैसे
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका मने गुण चंदनाचे अंगे
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
तुका मने गुण चंदनाचे अंगे
तैसे तुम्ही जगी संत जन,
ते तुम्ही जगे संत जन.
जैसे तुम्ही जगे संत जन जैसे तुम्ही जगे संत जन.
तैसे अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण
उद्धराया जन जीव,
उद्धराया जना जड देव उद्धराया जना जड देव.
विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
हरी रे विठोबा रखुमाई
जय
जय विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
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 हरी जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय
जय विठोबा रखुमाई
पुंडलिक वरदे हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram
जय यहोवा
जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
हरी जय यहोवा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
जय यहोवा
जय विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई पुंडलिक वरदे हरी
जय यहोवा रखुमाई
विठोबा रखुमाई
vitthal श्री ज्ञानदेव
यहोवा
जय विठोबा रखुमाई
tukaram
यहोवा जय यहोवा रखुमाई
माय जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
पुंडलिक वरदे हरी vitthal श्री ज्ञानदेव
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई
जय यहोवा रखुमाई जय यहोवा
जय रघुमाय
जय यहोवा
हरी जय विठोबा रखुमाई
जय यहोवा
जय विठोबा रखुमाई
जय यहोवा
जय रघुमाय
हरी जय विठोबा रखुमाई
जय यहोवा
जय जय विठोबा रखुमाई.
जय यहोवा.
अरे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांच्या सांगतात किंवा ज्ञानेश भगवान विष्णू देव नाम तुझे ते प्रेम हृदयीचे माझे जनता रावयाचे निव्याजे तुवा घेतला. आणि पवित्र अशा इंद्रायणी मातेच्या भूमीमध्ये या ठिकाणी सेवा करण्याच्या योगामध्ये आज जर तुकोबारायांच्या अभंगातून तुकोबाराय जर काय सांगत असतील तर तुम्ही संत माय बाप कृपावंत आणि कायमी पतित कीर्तिवान. तुम्ही संत माय बाप आणि कायमी पतित कीर्तिवान. या ठिकाणी वर्णन करणारे देखील साधे सुधे नाही आहेत, श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय आहेत. आणि जर ते कुणाचं वर्णन करतायत तर त्यांच्यासमोर जे ज्येष्ठ संत म्हणजे साक्षात निवृत्तीनाथ ज्ञानोबाराय मुक्ताबाई सोपान काका यांच्या पुढे ठेवून ते वर्णन करा. तुम्ही संत माय बाप कृपावंत अशी अवस्था असल्यामुळं त्यांचं वर्णन करतो. तुम्ही संत माय बाप कृपा काय मी पतित कीर्तिवाणू, माझ्या परापच्यंत्या मध्यमा वैखरणीनं तुमचं वर्णन होऊ शकत नाही आहे. आणि पतित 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 मी तो त्रिवाचा पतित परितू आपुलिया सत्ते मज करावे सरते. किंवा कधी देखील भगवंताचं चिंतन सोडून संत महात्म्यांचं चिंतन केलं नाही अशा वैखरी वाणीनं या संत महात्म्यांचं वर्णन होऊ काय अनुआता न पुरे ही वाणी मस्तक चरणी ठेवीतसे काय द्यावे असे व्हावे उतराई ठेवी तुहा पायी जीव तोड. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जण जड जीव. अवतार तुम्हा कुणी अवतार धारण केला? ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धराया आले दीनजना. जगामध्ये संत महात्मे कशा करता आले तर तुम्हा मासारख्या अनाथ जड जीवाचा उद्धार करण्याकरता ते संत महात्मे या ठिकाणी अवतार धारण करून आले. ते कोणते संत आहेत? निवृत्ती संत हा सोपान महावैष्णव कठीण मुक्ताबाई तेथे आपण नारायण जपतसा. हे संत महात्मे कशा करता आले? आम्ही वैकुंठवाशी आलो याची कारणाशी बोलिले जे ऋषी साच भावे वरताया झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जग उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. ही अशी अवस्था आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूतीनं देह कष्टविती परोपकारी, याकरता या संत महात्म्यांनी ठिकाणी अवतार धारण केलेला आहे आणि ते तुम्हा आम्हा जीवाचा उद्धार करण्याकरता त्या ठिकाणी उभे आहेत. तुका म्हणे वत्स धेणू एक चित्तेनं तैसे मजे हेची सांभाळीती. ज्याप्रमाणे गाय आपल्या वत्साला पाडसाला सांभाळते त्याप्रमाणे संत महात्मे तुम्हा आम्हा जीवाला सांभाळ करतात. किंवा अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी, अनाथ जीवाच्या उद्धाराकरताच संत महात्मे ठिकाणी या ठिकाणी. म्हणून अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड वाढावया सुख. सुख म्हणजे कोण? तर भगवंत परमात्मा आहे. भगवंत परमात्म्याची भक्ती किंवा तो या अनाथ जीवाला सहजरित्या प्राप्त व्हावा याकरता हा मार्ग ते घालून देतात. वाढावया सुख भक्ती भाव धर्म आणि कुळाचार नाम विठोबाची. आणि शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी आणि तैसे तुम्ही जगे संतजन. ज्याप्रमाणे चंदन शीतल आहे, तपिले चंदन निववितो कुडी त्रिगुण तो काढी संत संग. अखंड त्या उखळत्या तेलात हिमालयाच्या तळातील चंदन एक थेंब जरी टाकला तरी ती कढई शांत होते. त्याप्रमाणे शीतल स्वरूपानं संत महात्मे तुम्हा आम्हा अनाथ जीवाचा सांभाळ करतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal
Pundalik वरद हरि vitthal Shri Dnyandev tukaram.
vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal.
vitthal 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 vitthal.
म्हणा.
हॅलो. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप.
हॅलो.
सगळ्याचाच आवाज वाढवा, सगळ्याचाच
कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तू माधराया कारण, अवतार तू माधराया कारण.
सगळ्याचाच आवाज. कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, कीर्तिवानो, अवतार तो मा धराया कारण, अवतार तो मा धराया कारण.
अवतार तू तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तू माधराया करण, अवतार तू माधराया कारण.
कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, कीर्तिवानो, अवतार तो मा धराया करण, अवतार तो मा धराया करण.
उद्धराया जन जड जीव जड जीव उद्धराय जन उद्धराया जन जड जीव जड जीव उद्धराय जन जड जीव उद्धराय जन जड जीव अवतार तू माधराया करण अवतार तू माधराया कारण
उधराया जन जड जीव जड जीव जड जीव आ आ आ आ आ